जोडी गण गोता ग मैना, हात जोडी गण गोता.
कशाचा येणं दान, धर्माचे झाले आता ग मैना, परक्याचे झाले आता.
कशाचा यान जाणे, धर्माची झाली आता ग मैना, परक्याची झाली आता.
लेक चालली नंदयाला, ही नवलंडली यस ग मैना, ही नवलंडली यस.
लेक चालली ना दयाला, हिना वलंडली असा ग मैना, हिना वलंडली असा.
आईची येडी माया, पदरान डोळे पुसा ग मैना, पदरान डोळे पुसा.
आईची यडी माया, पदरान डोळे पुसा ग मैना, पदराना डोळे पुसा.
अग बहीण ग भाऊ, एका झाडाचे संतार ग मैना, एका झाडाचे संतार.
आन बहीण ग भाऊ, एका झाडाचे संतार ग मैना, एका झाडाचे संतर.
बहीण चालली नंदयाला, कसे पडले अंतर ग मैना, कसे पडले अंतर.
बहीण चालली ना दयाला, कसे पडाले अंतर ग मैना, कसे पडाले अंतर.
तो भाऊ आपल्या बहिणीच्या लग्नामध्ये गुडघेची पॅन्ट वरून करून लोकांना म्हणतो, भाऊ माझ्या ताईचा लग्न आहे हो, कोणी उपाशी जाऊ नका, जेवण करून घ्या. किती धावपळ करीत तो भाऊ आपल्या ताईच्या लग्नामध्ये धावपळ करतो. आणि तो बाप, अरे याच्या त्याच्या पाया पडून तो बाप, त्या बापाला लाज नाही वाटत बघा आपल्या मुलीच्या लग्नामध्ये. लहान असो का मोठा तो सगळ्याला हात जोडून म्हणतो, भाऊ दादा माझ्या ताईचं लग्न आहे हो, कोणी उपाशी जाऊ नका, जेवण करून जा. अरे तो बाप कर्जबाजारी होईल पण कशाची कमी पडू देणार नाही आपल्या मुलीच्या लग्नामध्ये. पण आजकाल जमाना खूप वेगळा निघाला महाराज.
हे कलियुग इतकं मोकार झालं, अजून तर खूप यायचं आहे. आपण काही काही घटना ऐकतो, पण त्या घटनाला आळा बसायला पाहिजे. जाऊ द्या, काही हरकत नाही, आपल्याला पुढे जायचं आहे. तो बाप कर्जबाजारी होईल, पण कशाची कमी पडू देणार नाही बघा. तो बाप असतो महाराज. मुलापेक्षा बापाची माया आपल्या मुलीमध्ये जास्त असते आणि मुलीची ही खूप माया आपल्या बापामध्ये असते बघा. कशी? अरे मुलगी शाळेमधून येऊ द्या, आईकडे पळत जाईल, आईलो ना, आई आई दादा नाही आले का? दादा कुठे गेले? ए आई, दादा जेवण करून गेले का? ती मुलगी महाराज आपल्या बापाची काळजी घेणारी ती मुलगी असते. आणि बापाचाही खूप जीव असतो आपल्या मुलीमध्ये. आजकालची मुलं काय करता हो? आपण म्हणतो आम्हाला मुलगा पाहिजे, मुलगा पाहिजे. आजकालचे मुलं काय करतात? अरे संध्याकाळी आपले आईबाप जेवण करून झोपले का उपाशी झोपले, आताचे मुलं विचारायला तयार नाही आईबापाला, नाही विचारत. पण ती मुलगी 12 कोसावर असू द्या, एखादा माहेरचा माणूस भेटू द्या, ती मुलगी त्या माणसाला म्हणते, भाऊ, हो दादा, माझे आईबाबा चांगले का? दादा माझ्या आईबापाला एकच निरोप द्या, दादा तुम्ही तुमची तब्येत सांभाळा, आम्ही आमच्या घरी चांगले आहोत दादा. 12 कोसावून ती मुलगी आपल्या आई वडिलाचा संदेशा घेते महाराज. आणि आजकालच्या नऊ तरुण वर्गाला अरे घरामध्ये म्हातारे माणसं नको वाटतात, वजं होतं त्यांना. पण ती हा विचार करत नाही, अरे ज्या टायमाला तुला जन्माला घातलं त्या टायमाला त्या आई वडिलाला किती आनंद झाला असेल. एखाद्या गरीब कुटुंबामध्ये कधी मुलगा जन्माला आला, अरे तो बाप रात्रंदिवस लोकांच्या दावणीमध्ये काबड कष्ट करून आपल्या मुलाला लहानचं मोठं करतो. त्या आई वडिलाची एकच इच्छा असते, आमचा मुलगा खूप मोठा व्हायला पाहिजे, खूप मोठा व्हायला पाहिजे, खूप शिकायला पाहिजे. म्हणून तो बाप रात्रंदिवस लोकांच्या दावणीमध्ये रक्त ओततो, रक्त ओकतो, हाडाचे काढ करतो महाराज. अरे अंगातला बन्यान कधी फाटला त्याला 17 गाठणी मारील, पण आपल्या लेकराला नवीनच ड्रेस घेईल. का? तो बाप आहे. आणि म्हातारपणी तोच मुलगा आपल्या आई वडिलाला वृद्धाश्रममध्ये टाकतो. सांगा त्या आई वडिलाच्या काळजाला किती दुःख झालं असेल, किती दुःख होतं. म्हणून ती मुलगी नांदाला येते महाराज. भावाचा निरोप घेते, आई वडिलांचा निरोप घेते, गणागोताचा निरोप घेते. पण शाहिराचा बोल आहे,
हा
असा बोले भाऊ राया, बहीण आली दिवाळीला ग मैना, बहीण आली दिवाळीला.
असं बोले बाबूराया, बहीण आली दिवाळीला ग मैना, बहीण आली दिवाळीला.
बोलती भावजाई, मला आली लुटायाला ग मैना, मला आली लुटायाला.
बोलती बाबा मला आली लुटायाला ग मैना, मला आली लुटायाला.
असा बोले भाऊ राया, बहिणीला वाढता का ग मैना, बहिणीला वाढता का.
असा बोले भाऊ राया, बहिणीला वाडा का ग मैना, बहिणीला वाडा ग.
बोलती भावजाई, डेऱ्या खाली गेला साप ग मैना, डेऱ्या खाली गेला साप.
बोलती भावाजाई, डेऱ्या खाली गेला साप ग मैना, डेऱ्या खाली गेला साप.
असा बोले भाऊ राया, बहीण आली तशी गेली ग मैना, बहीण आली तशी गेली.
असा बोले भाऊ राया, बहीण आली तशी गेली ग मैना, बहीण आली तशी गेली.
बोलती भावजाई, गज बोळवण केली ग मैना, गज तिला बोळवण केली.
अशी बोले भावाजाई, गज बोलावण गेली ग मैना, गज तिला बोलावण गेली.
अरे बहीण किती जरी म्हातारी झाली ना,
हा
आपल्या भावाविषयी प्रेम तिचं कधीच कमी होत नाही बघा, कधीच कमी होणार नाही. कारण ती बहिणीची मायाची अशी असते महाराज. आईची माया, बहिणीचं प्रेम जगाच्या पाठीवर तुम्हाला कुठंच असं पाहायला मिळणार नाही, त्याचा अंतच करता येत नाही महाराज. म्हणून बहीण किती जरी म्हातारी झाली, तिची नजर फक्त आपल्या भावाच्या वाटेकडे असते बघा, कधी माझा भाऊ येईल, कधी माझा बंधू येईल. पण नियतीचा खेळ खूप उलटा असतो महाराज, कारण या कलियुगाला सुरुवात झालेली आहे. बाई गावाच्या खालती रथ चाले कडाडा ग मैना, रथ चाले कडाडा.
गावाच्या कालदी रथ झाले गाडा ग मैना, रथ झाले गाडा.
भावाच्या गुणासाठी बहीण रडती धडाडा ग मैना, बहीण रडती धडाडा.
बाबाच्या गुणासाठी बैल रडती धडाडा ग मैना, बैल रडती धडाडा.
म्हणून या गाण्याचा बोल आहे, बाई जवराई बाप तवर माहेराची गोडी ग मैना, तवर माहेराची गोडी.
हा बैजवर आई बाप तवर माहेराची गोडी ग मैना, तवर माहेराची गोडी.
आई बाप गेल्यावर बिना आधाराच्या मेडी ग मैना, बिना आधाराच्या मेडी.
आई बाप गेल्यावर बिना धाराच्या मेडी ग मैना, बिना धाराच्या मेडी.
बाई जवराई बाप माहेराला येऊ जाऊ ग मैना, माहेराला येऊ जाऊ.
बैजवर आई बाप माहेराला येऊ जाऊ ग मैना, माहेराला येऊ जाऊ.
आई बाप गेल्यावर कोणाचे कोण भाऊ ग मैना, कोणाचे कोण भाऊ.
माय बाप गेल्यावर कोणाचे कोण भाऊ ग मैना, कोणाचे कोण भाऊ.
पण जोपर्यंत शेवट आई वडील असतात, आई वडील म्हातारे झाले तरी काही आपल्या मुलीची काळजी ते घेत असतात महाराज.
हा
शेवट त्या मुलीला आपल्या आई वडीलच असतात का? अरे मुलगी नांदून येत आहे, आपल्या म्हाताऱ्या आई बापापाशी बसते आणि आपल्या म्हाताऱ्या आई वडिलाला काय बोलते माहित आहे?
हा
बाबा, आई बाबा, तुम्ही फक्त तुमच्या तब्येतीची काळजी घ्या, आम्ही आमच्या घरी सुखी आहोत, तुम्ही फक्त चांगले राहा, कारण आम्हाला तुमची गरज आहे बाबा. जोपर्यंत तुम्ही आहे ना तोपर्यंत आम्हाला हा उमरा ओलांडण्याचा अधिकार आहे बाबा. ज्या दिवशी तुम्ही नसणार त्या दिवशी आम्हाला हा उमरा मुखला. म्हणून बाई वनाताला वाघ कसा गावामध्ये लोळ ग मैना, कसा गवतामध्ये लोळ.
बाई वनाताला वाघ कसा गावता बांधी लोळा ग मैना,
कसा गावता
बांधी लोळा.
लेकीच्या जीवासाठी आई बापाचं हृदय जळ ग मैना, आई बापाचं हृदय जळ.
लेकीच्या जीवासाठी आई बाबाचं हृदय जळ ग मैना, आई बाबाचं हृदय जळ.
अरे ज्या टायमाला ती मुलगी दुसऱ्याच्या पदरामध्ये टाकल्या जाते, त्या टायमाला ते आई बाप परमेश्वरला एकच विनंती करतात, देवा माझ्या मुलीचे चांगलं होऊ दे रे देवा, अशी सारखी काळजी करतात.
हा,
म्हणून बाई पंढरपुरात हौसाना देवले ग मैना,
हौसाना देवले ग. बाई पंढरपुरात हौसाना देवले ग मैना, हौसाना देवले ग.
गायन मराठीचे नाम राया.